स्वामीजी पालक मराठी. तर या ठिकाणी आजच्या शिवा संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय हे सगळेच या शिवा संघटनेचे राष्ट्रीय स्तरावरील, राज्य स्तरावरील सगळे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सगळे शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि शरणबंधू, आतापर्यंत मला वाटतंय शेट्टी साहेबांनी फार बोललेला, सगळंच काही बोललेलं आहे आणि मी नौका आहे. मी काय बोलावं? नौका म्हणजे इथं नौका आहे, पण मी कल्याणचा आहे, कल्याणचा आमदार आहे, शरणभूमीचा आहे, मला शरण संस्कृती माहीत आहे, वचन साहित्य माहीत आहे, त्यामुळे मी काही नौका असं नाही. परंतु मी या ठिकाणी मुद्दाम आलोय. संघटनेच्या लोकांनी मला बोलायला सांगितलं, मी आलं पाहिजे. मी एकाच कामासाठी आलो की मी बसवकल्याणचा आमदार होतो विधानसभेचा आणि आम्ही अनेक वेळा आमच्या मुख्यमंत्र्यांना म्हणतो होतो की बाबा, तुम्ही महात्मा बसवेश्वराची जयंती शासकीय स्तरावरती करा. 1999 मी आमदार झालो, 2004 पर्यंत आमदार होतो. अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा आमचं सरकार काही आम्हाला ऐकत नाही. कर्नाटक सरकार, मी कर्नाटक सरकारची गोष्ट बोलतो, अशातच आम्हाला कळालं की महाराष्ट्र सरकारनं 2002 मध्ये, 2001 मध्ये महात्मा बसवेश्वराची जयंती शासकीय स्तरावर चालू करते. महात्मा बसवेश्वराच्या कर्मभूमीमध्ये, ज्या कर्नाटकामध्ये महात्मा बसवाची कर्मभूमी आहे, वचन साहित्याचं जन्मस्थान आहे, कायिक धर्माचं उगम आहे, क्रांतिकारी असं कर्नाटकामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वराची जयंती होत नाही आणि ते महाराष्ट्रात होते. आम्ही त्याचा पता घेतला. ह्याचं कारण शिवा संघटना आहे.
शिवा संघटनेच्या प्रयत्नानं, शिवा संघटनेच्या संघर्षानं, शिवा संघाच्या दबावानं हे महाराष्ट्र सरकारला करावं लागलं. आणि म्हणून तिथलं GR मी प्राध्यापक धोंडे सराकडून घेऊन ते कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्याला देऊन बसवकल्याणचा आमदार म्हणून हे झालंच पाहिजे म्हणून आग्रह करून कर्नाटक सरकारकडून SM कृष्णाकडून ते करून घेतलेलं आहे. नाही, आता साहेब सांगतायत मला म्हणून बोलतो मी. महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणा एका जातीशी समाजाशी सीमित नाही, एका प्रांताशी सीमित नाही, एका भाषेशी सीमित नाही, ते महामानव आहे. म्हणून सर सांगत होते की मी मराठा असताना केलं म्हणून नाही, ते महामानव होते. ते एका समाजासाठी नाही. महात्मा बसवेश्वर तत्वज्ञान एका समाजासाठी, एका जातीसाठी नाही. आताच तुम्ही सांगितलं कोण यार भाषण तुम्ही सांगितलं हा कोण हा कोण, ही तत्व आहे, हा तत्वाची भूमी आहे. आणि म्हणून महात्मा बसवेश्वराचं जयंती हे साजरे होणं अत्यंत गरज होतं कर्नाटकामध्ये आणि ते आम्ही करू शकलो. धोंडे साहेब, ते आम्ही करू शकलो ते तुमच्यामुळे. म्हणून तुम्हाला मी अभिनंदन द्यायला thanks म्हणायला हवं. Thanks तुम्हाला, thanks सांगा, तुम्ही मोठं काम केलं. आणि विशेष म्हणजे काय, 1996 ला एक संस्था ही संघटना स्थापन झाली आणि 2001 ला म्हणजे 5 वर्षाच्या काळामध्ये, 5 वर्ष काय मोठा आयुष्य नाही, लहान कुकुल बाळ आहे, 5 वर्ष संघटने आयुष्य त्या 5 वर्ष, 5 वर्षामध्ये इतकं मोठं निर्णय तेही महाराष्ट्र सरकारने केलं. ह्याचं तुम्हाला किती मी अभिनंदन केलो. एका दृष्टीनं शिवा संघटनेचे कर्नाटकावरती, पूर्ण बसव समाजावरती, शरण बंधूवरती फार मोठा उपकार आहे, ऋण आहे तुम्ही.
आणि याची जाणून थोडी मी आमदार असताना श्रीमान विलासराव देशमुख त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आणि तुम्ही आता सांगितलं ज्यांनी बसवेश्वरचा पुतळा दिला दान शरणबसव आप्पा, त्या फंक्शनही होतो दिल्लीमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा या दोघांना बोलून मी जाहीरपणे कर्नाटकाचे गव्हर्नर TN Chaturvedi त्यांच्या हस्ते त्या दोन्हीचा सत्कार, दोघांचा सत्कार केला मी आणि त्याला बसवराज पाटील मुरुम साहेब सुद्धा होते. माझा उद्देश एवढाच आहे, एक फार मोठं ऐतिहासिक काम झालेलं आहे त्या संघटनेकडून, ते बी फार कमी वेळेमध्ये. पुणे संघटनेला फार मोठं भविष्य आहे. चांगलं काम केलं तुम्हाला महात्मा बसवेश्वरचा पूर्ण शरणबंधूचा आशीर्वाद निश्चित राहणार आहे. म्हणून आपण मोठे मीच आमदार असताना बसवकल्याणला बसवकल्याण अभिवृद्धी विकास महामंडळाचे मला ते नाद आहे, सगळ्या स्वामींचा मला आशीर्वाद आहे, सगळ्या स्वामींचा माझ्यामध्ये प्रेम आहे, आशीर्वाद आहे. ते सगळ्या कार्यक्रमाला बोलतात मला, कधी ते मला दुसरं समजलं नाही. तुम्ही म्हणलात की दुसरं लिंगायत आता भव्य मिळाला, त्यामध्ये मुळे आहे तुमच्यापैकीच मी एक आहे. काय तिच्यामुळं मी तुमचं अभिनंदन करतो. आणि आता आमच्या कर्नाटक सरकारनं महात्मा बसवेश्वराला सांस्कृतिक प्रभारी म्हणून अनाऊन्स केलेला आहे. मला वाटतं महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज केलेलं आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अनाऊन्स करून ते बरेच पुढे गेले. तुम्ही नेहमीच पुढे आहात, महाराष्ट्र नेहमीच पुढे आहे. म्हणून अनेक वेळा आणखी एकदा तुम्हाला विनंती करतो, महाराष्ट्राने जे पद्धत अवलंबून आहे, त्यांनी जे GR काढलाय त्याची कॉपी अनेक वेळा द्या, ती कॉपी घेऊन जाऊन पुन्हा आम्ही कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याला भेटून आम्हाला नुसतं असं जाहीर करून जमणार नाही. शेजारी राष्ट्र प्रांत बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी सुद्धा आपला कल्चरल रिप्रेझेंटेटिव्ह अनाऊन्स केलेला आहे. त्यांनी कशा प्रकारे केलेलं आहे, किती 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 शेकडो कोटी बजेट केलेलं आहे, तर आमच्याकडे का नाही? म्हणून तुम्ही GR अनेक वेळा दिलं पाहिजे आम्हाला, तुमचा हात धरून तुमचं बोट धरून आम्हाला गेलं पाहिजे. काय म्हणून मी तुम्हाला, म्हणून मी मुंडे साहेबांना मी अत्यंत अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. आता सांगितले की आज या 30 वर्षाच्या काळामध्ये त्यांना कौटुंबिक अनेक आघातांना सामोरं जावं लागलेलं आहे. तरी सुद्धा ते संघटनेचे काम करते आहे. संघटनेचे काम कुठं केलंच पाहिजे, तरच संघटना वाढते, समाजाचे कामं होतात. या भावनेनं मी पुन्हा एक वेळा या संघटनेला यश देतो आणि केव्हाही मी आपल्या संघटनेसोबत, आपल्या समाजासोबत, सगळ्यासोबत मी आहे. मला सुदैव आहे की आज तुम्हाला प्रत्यक्ष भेटायची संधी मिळाली, बोलायची मिळाली. नवीन आमदार प्रवीण स्वामीजी सुद्धा दर्शन भेट झालं. आमच्या आमदार आमच्या सोबत आहेत. अत्यंत क्रियाशील आमदार, अत्यंत क्रियाशील आणि अत्यंत तडफदार. त्यांच्या सोबत चालायचं म्हणणं आम्हाला त्रास होतो. म्हणून मी दूर बसलो जवळ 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 नको म्हणून काय. तर त्यामुळे मला दुसऱ्या कार्यक्रमाला बेंगलोरला जायचं आहे. उद्या कमिटी मिटिंग आहे, म्हणून तुम्हाला सगळ्याची रजा घेऊन अत्यंत चांगला कार्यक्रम आहे, अत्यंत शिस्तबद्ध कार्यक्रम आहे. इतक्या आया बहिणी आलेल्या आहेत, इतक्या लांबून ते. पुन्हा एक वेळा तुम्हाला महात्मा बसवेश्वरच्या कर्मभूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये, क्रांतीभूमीमध्ये, कायभूमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या नगरीचा नायक म्हणून, या नागरिक म्हणून, कर्नाटकाचा विधान परिषद सदस्य म्हणून, माजी आमदार म्हणून तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि तुमच्या सोबत मी नेहमी आहे. तेवढं सांगून धन्यवाद. मला तुमच्या सोबत इतका वेळ संगतीत घालवायची संधी मिळाली, संधी दिला, त्या सगळ्यांचा आभार, धन्यवाद.